चोपडा तालुक्यातील जळोद बुधगाव परिसरात दररोज रात्री तापी नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टर चालक आणि मालकांकडून अवैध रेती वाहतूक केली जात आहे. अनेकदा तक्रारी देऊनही कार्यवाही होत नसल्याचं दिसून येतंय. याचेच उदाहरण म्हणजे दिनांक बारा ऑक्टोबर रोजी सायंकाळी सुमारे सात वाजता जळोद रस्त्यावर अवैध रेती वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई करत असताना ग्राम महसूल अधिकारी अनंत कबीर माळी यांच्यावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे महसूल विभागात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. काही ठिकाणी रेती चोरांच्या दहशतीमुळे अधिकारी कारवाई करण्यास टाळाटाळ करत असल्याचं हे प्रकरण स्पष्ट करत आहे. रात्री आठ वाजल्यापासून ते पहाटे दोन वाजेपर्यंत या भागात रेती चोरांचा अक्षरशः धुमाकूळ असतो. बुधगाव पुलाखाली देखील अवैध रेती उपसा सुरू असल्याची माहिती प्रांताधिकारी यांना मिळाल्यानंतर त्यांनी कारवाईचे आदेश दिले. यानुसार हातेड भागातील मंडळ अधिकारी रवींद्र माळी, ग्राम महसूल अधिकारी अनंत अनंत कबीर माळी, संतोष कोळी, सुधाकर महाजन, निलेश पवार आणि भूषण पवार यांनी मिळून पथक तयार करून बारा ऑक्टोबर रोजी पहाटे चार वाजता कारवाईसाठी रवाना झाले. सकाळी सहा ते सात वाजण्याच्या सुमारास बुधगाव गावाच्या हद्दीत जळोद रस्त्यावरील पुलाखाली तापी नदीपात्रात एका ट्रॅक्टरने रेती भरलेली दिसली. महसूल पथकाला पाहून ट्रॅक्टर चालकाने पळ काढला. पथकाने पाठलाग करून सदर ट्रॅक्टर जप्त केला आणि तो चोपडा तहसील कार्यालयाकडे नेत असताना ही घटना घडली आहे. ट्रॅक्टरवर ग्राम महसूल अधिकारी अनंत माळी बसली असताना चालक विजय पावरा व मालक अजय कैलास कोळी, दोघेही राहणार बुधगाव, यांनी रस्त्यात अडवून वाद घातला. वादाचे रूपांतर हाणामारीत झाले. चालक विजय पावरा यांनी अधिकाऱ्यांची कॉलर पकडून त्यांना खाली ओढले आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केलाय. हा प्रकार पाहून सोबत असलेले मंडळ अधिकारी रवींद्र माळी यांनी तात्काळ हस्तक्षेप करून अनंत माळी यांना बाजूला घेतले. त्यामुळे त्यांचा जीव वाचलाय. मात्र या झटापटीत माळी यांच्या पायाला आणि कमरेला दुखापत झाली आहे. जखमी महसूल अधिकारी अनंत माळी यांना तात्काळ चोपडा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्या फिर्यादीवरून चालक विजय पावरा आणि मालक अजय कैलास कोळी यांच्या विरुद्ध चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शेषराव नितीन ननवरे करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.